आतापर्यंत तात्काळ तिकीट बुकिंगसाठी तुम्हाला एजंट्सला जास्तीचे पैसे द्यावे लागले असतील, कधी तासन तास वाट पाहावी लागली असेल आणि तरीही तिकीट मिळालं नाही असा अनुभव अनेकांना आला असेल. पण आता हे सगळं बदलणार आहे. भारतीय रेल्वेने क्रांतिकारी निर्णय घेतला आहे. तात्काळ तिकीट बुकिंगसाठी आता ई आधार प्रमाणीकरण अनिवार्य होणार आहे. यामुळे अनधिकृत एजंट्सना आळा बसणार आहे आणि तुम्हाला तुमचं तिकीट अगदी सहज आणि सुरक्षितपणे बुक करता येणार आहे. चला जाणून घेऊया या निर्णयाचा सविस्तर तपशील आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहतात Bol MH. 4 June 2025 रोजी भारतीय रेल्वेने एक महत्त्वाची घोषणा केली. तात्काळ तिकीट बुकिंगसाठी लवकरच ई आधार प्रमाणीकरण सुविधा लागू होणार आहे. ही सुविधा IRCTC app आणि वेबसाईटवर उपलब्ध होईल. रेल्वे मंत्रालयाच्या मते या नवीन प्रणालीमुळे तिकीट बुकिंग प्रक्रिया जलद, सुरक्षित आणि पारदर्शक होईल. विशेष म्हणजे यामुळे बनावट तिकिटांचा गैरप्रकार रोखण्यास मदत होईल. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं की आम्ही प्रवाशांचा अनुभव सुधारण्यासाठी आणि अनधिकृत एजंट्सला आळा घालण्यासाठी हा निर्णय घेतला आहे. तात्काळ तिकीट बुकिंग ही रेल्वेची एक खास सुविधा आहे, जी प्रवाशांना ट्रेनच्या प्रस्थानाच्या एक दिवस आधी तिकीट बुक करण्याची संधी देते. पण या सुविधेचा गैरवापर होत असल्याचा अनेक तक्रारी रेल्वेकडे येत होत्या. अनधिकृत एजंट्स बनावट खात्यांद्वारे तिकीट बुक करून त्यांची काळ्या बाजारात विक्री करतात. रेल्वे मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार गेल्या 6 महिन्यात 24 लाखांपेक्षा अधिक बनावट खाती ब्लॉक करण्यात आली आहेत. याशिवाय तात्काळ तिकीट बुकिंगच्या पहिल्या 10 मिनिटात फक्त आधार प्रमाणित खात्यांनाच प्राधान्य देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, ज्यामुळे अनधिकृत बुकिंगला आळा बसेल. हा बदल अनेक फायदे घेऊन येत, जसे की आधार प्रमाणीकरणामुळे बनावट तिकिटांचा धोका कमी होईल, बुकिंग प्रक्रिया अधिक सोपी आणि जलद होईल, सामान्य प्रवाशांना तिकीट मिळण्याची शक्यता वाढेल, कारण अनधिकृत एजंट्सचा हस्तक्षेप कमी होईल. तरी काही आव्हाने समोर येऊ शकतात. ज्या प्रवाशांकडे आधार कार्ड नाही त्यांना तिकीट बुकिंगसाठी अडचणी येऊ शकतात. तसेच IRCTC app किंवा वेबसाईटवर तांत्रिक बिघाड झाल्यास आधार प्रमाणीकरणात अडथळा येऊ शकतो. ग्रामीण भागातील इंटरनेट कनेक्टिव्हिटीचा समस्याही प्रवाशांसमोर येऊ शकतात.
रेल्वे मंत्रालयाने जून 2025 मध्येच ही सुविधा लागू करण्याचे संकेत दिले होते. आधार लिंक केलेल्या खात्यांना एका महिन्यात जास्तीत जास्त 24 तिकीट बुक करण्याची मर्यादा आहे, ज्यामुळे गैरवापर टाळता येईल. याशिवाय Tatkal Ticket Booking एका PNR वर जास्तीत जास्त 4 प्रवासी बुक करता येईल. हा बदल भारतीय रेल्वेच्या डिजिटलायझेशनच्या दिशेने टाकलेला एक महत्त्वाचा पाऊल आहे. पण याची अंमलबजावणी करताना रेल्वेने तांत्रिक सुविधा मजबूत करणे आणि सर्व प्रवाशांना समान संधी देण्यासाठी पर्यायी व्यवस्था करणे गरजेचे आहे. प्रवाशांचा रेल्वे प्रवास अधिक सोपा आणि सुरक्षित होईल अशी आम्हाला आशा आहे. अधिक माहितीसाठी IRCTCच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.